तळोदा येथे भारतीय जैन संघटनेतर्फे सन्मान गुरुजनांचा सोहळा कर्तृत्वाचा कार्यक्रम संपन्न. दीपक गोसावी. तळोदा येथील पीई सोसायटीच्या शेठ केडी हायस्कूलमध्ये भारतीय जैन संघटनेच्या वतीने सन्मान गुरुजनांचा सोहळा कर्तृत्वाचा हा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमात निवृत्त शिक्षकांच्या योगदानाला आदराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पीई सोसायटीचे अध्यक्ष लक्ष्मण माळी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे उपस्थित होते. याशिवाय शेठ केडी हायस्कूलचे मुख्याध्यापक जितेंद्र माळी आणि भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात एकूण 18 सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये अशोक सूर्यवंशी, दिलीप पटेल, राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, सदाशिव चित्ते, जयश्री पाटील अशा अनेक शिक्षकांचा समावेश होता. या सर्व शिक्षकांना सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि वृक्षरोप देऊन गौरविण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना सेवानिवृत्त शिक्षकांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि भारतीय जैन संघटनेच्या या स्तुत्य उपक्रमाचे आपल्या शब्दात कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका पूजा जैन यांनी केले. त्यांनी शिक्षकांचे स्थान समाजात दीपस्तंभासारखे मोलाचे असते असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश वानखेडे यांनी केले, तर रमेश कुमार भाट यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, राहुल जैन, आशिष जैन, दीपेश जैन आणि कुशल जैन यांनी केले. कार्यक्रमाला शेठ केडी हायस्कूलचे सर्व शिक्षक, कर्मचारी आणि भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.